नमस्कार, मी आज तुमच्यासाठी प्रेरणादायी गोष्ट घेऊन आली आहे. प्रत्येकच व्यक्तीच्या जीवनात काहीतरी समस्या असतातच. काही लोकांना या समस्याचा सामना करावा लागतो, तर काही लोक त्यावर नाराज होतात. बऱ्याच वेळा आपण समस्या सोडवण्यापासून पळण्याचा प्रयत्न करतो. आज मी तुम्हाला असंच भगवान बुद्धाशी संबंधित प्रेरणादायी गोष्ट घेऊन आली आहे. ज्या ठिकाणी समस्या असतात त्या ठिकाणीच त्यावर उपायसुद्धा असतात, परंतु आपण उपाय शोधण्याऐवजी समस्येचं निराकरण न करता त्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करतो. चला तर मग ही गोष्ट आपण ऐकूया. एकदा महात्मा बुद्ध आपल्या एका शिष्यासह दाट जंगलात जात होते. बरेच दिवस चालल्यानंतर दोघेही झाडाखाली बसले व विश्रांती घेऊ लागले. थोड्या वेळाने भगवान बुद्धांनी त्या शिष्याला सांगितले की त्याला खूप तहान लागली आहे, जर तुम्हाला कुठेतरी पाणी मिळेल तर घेऊन या. भगवान बुद्धाचे ऐकल्यानंतर शिष्याने म्हटले की त्यालाही तहान लागली आहे, मी पाणी आणतो असे म्हणून तो गेला. शिष्य काही अंतरावर गेल्यावर त्याला डोंगराच्या धबधब्यातून पाण्याचा आवाज ऐकू आला. शिष्य त्याच दिशेने पाण्याच्या शोधात गेला आणि काही काळानंतर त्याला पाण्याचा तलाव दिसला. पण नंतर काही प्राणी तलावामध्ये पळायला लागले आणि ते पाहून तलावाचे पाणी घाण झाले. तेव्हा शिष्य पाणी न घेता परत आला. शिष्याने भगवान बुद्धांना सांगितले की तलावाचे अशुद्ध पाणी आहे, मी नदीकाठाच्या पाण्यातून पाणी आणतो. बुद्धांनी त्याच तलावातील पाणी आणण्यासाठी सांगितले. पुन्हा शिष्य रिकाम्या हाताने परतला. बुद्धाने पुन्हा शिष्यांना तिसऱ्यांदा पाठवलं. त्यावेळी तलावाचे पाणी पूर्णपणे शुद्ध आणि निर्मळ झाले होते. मग त्याने ते पाणी आणले. तेव्हा भगवान बुद्धांनी मनाची अशीच अवस्था असते सांगितली. जीवनाची शर्यतीत आपल्याला त्रासापासून दूर पळायचे असते, पण जर कोणी शांत मनाने विचार केला तर चिखल काही वेळानंतर पाण्यामध्ये खाली बसतो. या कथेचा अर्थ असा आहे की एखाद्याने आयुष्यातील अडचणीमुळे अडचणीत न जाता संयम आणि संयमाने कार्य केले पाहिजे आणि ज्या ठिकाणी समस्या आहे त्या ठिकाणी त्याचे हल देखील आहे. त्या ठिकाणी आपण त्या समस्येतून दूरसुद्धा होऊ शकतो. आणि म्हणूनच कोणत्याही गोष्टीला हार न जाता संकटाला सामना केला पाहिजे, हेच या गोष्टीचं तात्पर्य आहे. धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.